वानखेडे बाई, तुला जर लिहिता येत नसेल ना तर तू लिहू नको, पण कुठल्याही थोर पुरुषांचा अपमान होईल असे शब्द लिहू नको. अगं तुला एवढी तरी अक्कल आहे का तू काय लिहिलं आहेस ते? एवढी तरी अक्कल. वेळोवेळी तू जरांगे पाटलांना टार्गेट करती, अडाणी म्हणती, त्याला काय येत नाही, असं आहे तसं आहे. तू किती शहाणी आहे ना ह्याच्यातून दिसलेलं आहे. आणि भावांनो, माझे जे अठरा पगड जातीचे माझे जे भाऊ बहीण आहेत, जे छत्रपती शिवाजी महाराजांना मानतात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सगळ्या थोर पुरुषांना मानतात, तुम्हाला जर छत्रपती शिवाजी महाराजांविषयी खरंच मनात प्रेम असेल तर ह्या हिच्या लिखाणाचा, ह्या गोष्टीचा मी जसं जाहीरपणे निषेध करते, तर आशा आहे की तुम्ही ह्या गोष्टीचा निषेध करचाल. परत एकदा मी ही वाक्य तुम्हाला सांगते, हिनं काय लिहिलेलं आहे. हिनं जे टायटल टाकलंय त्या टायटलमध्ये काय लिहिलंय माहितीये का? सोळा वर्षाच्या शिवबानं दलित मुलीची आबरू लुटली म्हणून रांजेगावच्या पाटलाचा चौरंगा केला. आता मला तुम्हीच सांगा ह्याचा काय अर्थ होतो? सरळ सरळ असा वाक्यप्रचार आहे की सोळा वर्षाच्या सोळा वर्षाच्या शिवबांनी दलित भगिनीची आबरू लुटली. सरळ सरळ वाक्यप्रचार हाच आहे की सोळा वर्षाच्या शिवबांनी दलित भगिनीची आबरू लुटली. ह्याचा अर्थ काय होतो की दलित बहिणीची आबरू छत्रपती शिवाजी महाराजांनी लुटली आहे, हा अर्थ आहे. बाई बावळट बाई, तुला अक्कल आहे का? आणि म्हणून कुणीतरी त्या रांजेगावच्या पाटलाचा चौरंगा केला. हा अर्थ होतो ह्या वाक्यप्रचाराचा. सरळ तू असं लिहिलेलं आहेस की सोळा वर्षाच्या शिवबांनी दलित भगिनींची आबरू लुटली म्हणून रांजेगावच्या पाटलांचा चौरंगा केला. तर मला एक सांग बाई, रांजेगावच्या पाटलाचा मग चौरंगा कुणी केला? सोळा वर्षाच्या शिवबांनी दलित भगिनींची आबरू लुटली म्हणून रांजेगावच्या पाटलाचा चौरंगा केला. तर रांजेगावच्या पाटलांचा चौरंगा कुणी केला? बावळट बाई, तुला लिहिता येत नाही, तुला फक्त भुंकायला येतं, तू भुंकत राहा, पण असे वाक्यप्रचार करू नको. ते लिहिताना असं लिहायला पाहिजे होतं की रांजेगावच्या पाटलानं दलित भगिनींची आबरू लुटली म्हणून सोळा वर्षाच्या शिवबानी रांजेगावच्या पाटलाचा चौरंगा केला. आणि बघा आता काय चालतंय. तू असं लिहायला पाहिजे होतंस, पण तू असं नाही लिहिता माझ्या महाराजांना डाग लावायचा प्रयत्न केलास. मूर्ख बाई, तू सरळ सरळ लिहिलंस की सोळा वर्षाच्या शिवबानी दलित भगिनींची आबरू लुटली म्हणून रांजेगावच्या पाटलाचा चौरंगा केला. आता मला तुम्हीच सांगा, ही लिहिणारी बाई मुगली मराठा आहे का सत्तेचाळीस हजार त्या व्हिडिओला व्ह्यूज आहेत? मग ती एकानंही वाचलं नसेल का हो? का मग ती सत्तेचाळीस हजार बघणारे मुगली मराठे आहेत? नेमकं यापैकी मुगली मराठा कोण आहे? आपल्या राजांचा सरळ सरळ अपमान होतोय, शाब्दिक अपमान. पण कुणीही विचारलं नाही तिला कमेंटमध्ये किंवा कुणीही सांगितलेलं नाही की तुम्ही त्याचा वाक्यप्रचार, टायटलचा वाक्यप्रचार चुकीचा केलाय. वेळोवेळी ही बाई मुगली मराठा मुगली मराठा म्हणून भुंकते, तर तुम्हीच सांगा मुगली मराठा कोण? किती मूर्ख आहे ग तू. आपण एखादं थंबनेल टाकतोय किंवा आपण थोर पुरुषांचे विचार मांडून त्याच्यावर टायटल टाकतोय, त्यावेळेला ती टायटल असेल, थंबनेल असेल, दहा वेळा चेक केलं पाहिजे. कारण आपण ह्या गोष्टी सोशल मीडियावर टाकतोय आणि ही सोशल मीडिया अखंड आशिया खंडात चालते, नुसती भारतभर महाराष्ट्रभर नाही बरं का. पण तुला तेवढी बे अक्कल नाही. अगं छत्रपती शिवाजी महाराज आमचे दैवत आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमचे बाप आहेत, सगळे थोर पुरुष आमचे मायबाप आहेत. आणि तू त्या थोर पुरुषांविषयी थंबनेल टाकताना लिहिताना एवढा पण विचार केलेला नाही ग. तुला एवढी पण अक्कल आली नाही का की आपण काय लिहिलंय, आपण काय थंबनेल टाकलंय? हा, आणि तू नाव घेती जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, हे तुझे विचार लिहिताना सुद्धा मान्य आहे ना, तू चुकून लिहिलंस, पण ते चुकून लिहिलेलं एक वेळा चेक करणं तुझं काम आहे. आणि तुझ्या ह्या गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध करतोय आणि तुला परत वॉर्निंग देते, ते जी तू टाकलेलं टायटल आहे हे जर आजच्या आज नाही चेंज झालं तर ह्याचे वाईट परिणाम तुला भोगावे लागतील. कारण ह्याचा सरळ अर्थ काय होतो हे तू जरा एकदा वाचून बघ आणि तू माफी माग. कारण लिहिताना तू सरळ सरळ लिहिलेलं आहेस की सोळा वर्षाच्या शिवबाने दलित भगिनीची आबरू लुटली म्हणून रांजेगावच्या पाटलाचा चौरंगा केला. ह्याचा अर्थ असा होतो की सोळा वर्षाच्या शिवरायांनीच दलित भगिनीची आबरू लुटली. कळलं का तुला? काय लिहावं ही जर अक्कल येत नाही, तुला फक्त पैसे घेऊन भुंकायला येतंय आणि तू एवढं ज्ञान द्यायची गरज नाही, तू ज्ञान द्यायची गरज नाही. म्हणून तुला परत एकदा सांगते, ती जी टायटल आहे ती आजच्या आज चेंज झालं पाहिजे. आणि मी मराठी माझे जी अठरा पगड जातीचे बांधव आहेत त्यांना सगळ्याला कळकळीची विनंती करते की मी माझ्या अकाउंटला त्याचा स्क्रीनशॉट टाकत आहे. एकदा तुम्हीही यावर विचार करा आणि ती टायटल काय आहे बघा. ही बाई एवढी बावचळली, ही बाई एवढी बावचळली, ही स्वतः भानावरच नसते, ही भानावर नसते. कारण हिला टायटल लिहिताना सुद्धा हिला अक्कल आली नाही की आपण काय लिहितोय, यामुळे थोर पुरुषाचा अपमान होत आहे, ही सुद्धा तिला भान नाही. अगं पण हिनं एकदा असंच बोलून गेली हो, बोलत बोलत की आपल्या ह्या समाजाला, माझ्या गोरगरीब समाजाला फक्त एकच नेता लाभला, फक्त एकच राजा लाभला, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. यानंतर माझ्या समाजाला नेता लाभला नाही ना राजा लागला लाभला नाही. माझा समाज पोरका झाला, माझा समाज अनाथ झाला, माझ्या समाजाला कुणी वालीच ना लाभला नाही. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोण होते हो? म्हणजे हिनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना राजा मानत नाही, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाजाचं चांगलं नेतृत्व केलं नाही का? समाजासाठी काहीच केलं नाही का? म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे समाजाचे वाली नव्हते का? समाजाचे नेते नव्हते का? समाजाचे राजे नव्हते का? त्यावेळेलाही मी तिच्या ह्या शब्दाच्या विरोधात व्हिडिओ टाकला. परत हिनं काय भुंकली
तुम्ही लोकांनी जमिनी विकून बाया नाचवल्या, हे खरंच आहे.
की हां, पाटलांनी बाया नाचवून जमिनी घालवल्या घालवल्या ही भुंकली. म्हणजे हिनं बोलताना एवढाही विचार करत नाही. बरं ठीक आहे, ही भुंकली, दुर्लक्ष केलं. परत हिनं काय भुंकली
वेळेला गावगाड्याचा विकास झाला, तालुक्याचा विकास झाला, जिल्ह्याचा विकास झाला, त्यावेळेला आमच्या मराठ्यांच्या जमिनी आम्ही म उदार मत्ताने दिल्या आहेत विकास करण्यासाठी. ज्या मराठ्याच्या घरामध्ये शंभर शंभर कप चहा होत होता ना, की गावातलं कुठलंही कार्य असेल तर त्या ह्या हे जे तीनशे शहात्तर जाती आहेत ना, ह्या जाती मराठ्यांच्या इथे यायच्या मिटिंग.
की जेव्हा काय दुष्काळ पडला, जेव्हा हे झालं, तेव्हा पाटलांनी स्वतःचे गोडावण खाली केले आणि हा समाज गोरगरीब होता आणि त्यांना चहा प्यायला वगैरे पाटलांच्याच घरी यावं लागायचं पंचायती बसलीवर, आणि पाटलांनी गोडावनच्या गोडावण स्वतःचे खाली केले आणि पाटलांनी स्वतःच्या जमिनी लोकाला दान देण्यात घालवल्या. अगं बाई, एका मतावर ठाम राहा, ठाम राहा, ठाम राहा. तुला कुणीतरी भुंकायचे पैसे दिले की एकदा इकडून भुंकती, एकदा तिकडून भुंकती, डबल ढोलकी. जरा विचार कर, एक दिवस तू अशी ना पक्की फसणार आहे, त्यावेळेला सोडवायला तुला पैसे देणारं कुणीही येणार नाही. त्याचं कारण एक असतं, पैसे घेऊन किंवा दुसऱ्याची तळवे चाटून चमचेगिरी करणारं जे कुत्रं असतं ना, त्या कुत्र्यानं भुंकायचं बंद केलं की त्याच्या बुडावर लात देऊन बाहेर काढतात. म्हणून जरा विचार करून बोलत जा.